आघाडीला 26 ते 28 जागा मिळतील असं.
28 हा आकडा मला आता कोणीतरी सांगितलं, पण आम्ही जी तयारी केलेली आहे ती किमान 35 ते 40 जागा जिंकण्याची. हा पहिला सर्वे असेल त्यांचा. अनेक काही प्रमुख लोक अजून शिवसेनेमध्ये किंवा महाविकास आघाडीमध्ये प्रवेश करतात लोकसभेच्या दृष्टीने, ती गणितं बदलणार आहे. किमान आम्ही किमान 40 जागांवरती निवडणुका जिंकू लोकसभेच्या, असा आम्हाला आत्मविश्वास आहे.
भाजप म्हणतो मिशन 45 आणि मात्र सर्वेमध्ये.
नाही नाही, भाजपा मिशन 145 पण करू शकता. भारतीय जनता पक्षाचं तुम्ही सांगू नका मला की देशामध्ये 1000 जागा जिंकतील लोकसभेच्या आणि महाराष्ट्रामध्ये 148 जिंकतील. भारतीय जनता पक्ष हा हवेतला पक्ष आहे, तो जमिनीवरचा पक्ष नाही आहे. जे पक्ष दोन कुबड्यांवरती उभे आहेत, मिंदे आणि अजित पवार, त्यांनी 48 जागा 45 जागा जिंकण्याची भाषा करावी हास्यास्पद आहे. तुम्ही स्वतःच्या ताकदीवर बोला, तुम्ही कुठे आहात? हे सर्वे वगैरे बाजूला ठेवा. मी सांगतोय महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही 40 पेक्षा जास्त जागा जिंकण्याची आमची क्षमता आहे. तुम्ही सर्वे करा, सर्वे करू नका, कोण करत असतील तर आम्ही सर्वे करत नाही, पण आम्ही 40+ हे आमचं मिशन नसून हा आमचा आत्मविश्वास आहे.